बहुजन समाज पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदी डॉ.शंकरदादा माने. मुंबई येथील बहुजन समाज पार्टीच्या कार्यालयामध्ये पार पडलेल्या बैठकीदरम्यान बहुजन समाज पार्टीचे कद्दावर नेते व युवक आणि कामगार नेते म्हणून ओळखले जाणारे डॉ.शंकर माने यांची बसपाचे राज्यसभेचे खासदार रामजी गौतम आणि महाराष्ट्र प्रदेश प्रभारी नितीन सिंग तसेच प्रदेशाध्यक्ष परमेश्वर गोणारे व पश्चिम महाराष्ट्र झोन प्रभारी हुलगेश चलवादी व बाळूराम चौधरी यांनी बहुजन समाज पार्टी सांगलीची यापूर्वीची जिल्हा कार्यकारिणी ब बरखास्त करून वरील उपस्थितीमध्ये बी एस पीचे भवन, चेंबूर येथून मुंबई येथे डॉ.शंकर माने यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड करून सत्कार सत्कार करण्यात आला. यावेळी पार्टीच्या प्रोटोकॉल प्रोटोकॉलप्रमाणे लोकसभा उमेदवार शोधून त्यांना तिकीट देऊन पार्टीच्या महाराष्ट्रातील पहिला खासदार निवडून आणण्यासाठी ही निवड करण्यात आलेली आहे, असे प्रदेश अध्यक्ष गोणारे यांनी सांगितले. निवडीनंतर पत्रकारांशी बोलताना डॉ.शंकर माने यांनी सांगितले की, सांगली लोकसभेचा खासदार हा बहुजन समाज पार्टीतील व बहुजन समाज पार्टीचा असेल, कारण पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाला आज सुद्धा संघर्ष फक्त आरक्षणासाठी व भाकरीसाठी करावा लागत आहे. तो थांबवण्यासाठी आपल्याला नुसतं काँग्रेस, राष्ट्रवादी, बी जे पी, सेनेचे खासदार निवडून आणून आपली समस्या सुटणार नाही, तर तो बहुजन समाजाचा खासदार असला पाहिजे आणि तो बहुजन समाजा पार्टीचा असला पाहिजे, कारण त्याला आपल्या मतदारसंघाबद्दल खुलेआम बोलता येईल. शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर, नरवीर उमाजी नाईक, आदरणीय काशीराम यांच्या विचारधारेचा खासदार आम्ही निवडून आणत नाही तोपर्यंत आमच्या बहुजन समाजाला न्याय मिळणार नाही आणि तो न्याय मिळवून देण्याचे काम येणाऱ्या काळात सांगली लोकसभामध्ये आम्ही बहुजन समाजातील खासदार लोकसभेमध्ये निवडून आमचे प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवणार आहोत. आणि मी सर्व पदी पदाधिकाऱ्यांना तसेच बहनजी मायावती यांना आभारी आहोत. यांनी मला जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड केली. मी त्यांच्या निवडीला साध्य ठरवून बहुजन समाज पार्टीचा कारवा पुढे घेऊन जाण्याचे काम करीन.